आपण रोजच्या आयुष्यात कितीतरी गोष्टी करतो, नाही का? चालतो, वस्तू उचलतो, अगदी श्वास घेतो. ह्या प्रत्येक, अगदी प्रत्येक क्रियेमागे एक अदृश्य शक्ती काम करत असते. आज आपण त्याच शक्तीला म्हणजेच बल या मूलभूत संकल्पनेला अगदी सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. विचार करा, एका फुटबॉलला मारलेली किक, फ्रीजला चिकटलेला मॅग्नेट आणि ही आपली पृथ्वी. या तिन्ही गोष्टींमध्ये असं काय आहे जे कॉमन आहे? वाटते ना की ह्या पूर्णपणे वेगळ्या गोष्टी आहेत? पण नाही, या सगळ्यांना एकच धागा जोडतो आणि तो म्हणजे बल. एक अशी शक्ती जी आपल्या दैनंदिन आयुष्यापासून ते या अफाट विश्वाच्या रचनेपर्यंत सगळं काही नियंत्रित करते. चला तर मग थेट मुद्द्यावर येऊया. हे बल म्हणजे नेमकं काय आहे, त्याचे परिणाम काय होतात हे पाहण्याआधी विज्ञानाच्या नजरेतून त्याची ओळख करून घेऊया. विज्ञानाच्या भाषेत सांगायचं झालं तर जेव्हा एक वस्तू दुसऱ्या वस्तूच्या संपर्कात येते तेव्हा त्यांच्यात एक संवाद होतो. हा संवाद म्हणजे एकतर ढकलणं किंवा ओढणं. सोप्या भाषेत सांगायचं तर कोणताही जोर जो एखाद्या वस्तूला ढकलतो किंवा ओढतो त्यालाच आपण बल म्हणतो. हे बघा, अगदी सोपं आहे. बलाची फक्त दोनच मूळ रूपं आहेत. एक म्हणजे ढकलणे म्हणजे पुश आणि दुसरं म्हणजे ओढणे म्हणजे पुल. गाडीला धक्का देण्यापासून ते विहिरीतून पाणी काढण्यापर्यंत प्रत्येक बलाचा उगम याच दोन क्रियांमध्ये असतो. पण इथे एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी, बल लावताना फक्त किती जोर लावला हे महत्वाचं नाही, तर कोणत्या दिशेने लावला हेही तितकंच महत्वाचं आहे. म्हणूनच भौतिकशास्त्रानुसार बलाला परिमाण म्हणजे त्याची ताकद आणि दिशा या दोन्ही गोष्टी असतात. आता विचार करा, एकाच वस्तूवर अनेक बाजूंनी जोर लागत असेल तर काय होईल? रस्सीखेचचा खेळ आठवतोय का? दोन्ही बाजू आपापल्या दिशेने ओढतात. या सगळ्या बलांचा जो मिळून एक परिणाम होतो त्याला परिणामी बल म्हणतात. ही बलं एकतर एकमेकांची ताकद वाढवू शकतात किंवा एकमेकांचा प्रभाव कमी करू शकतात. आणि हो, विज्ञानात प्रत्येक गोष्टीला मोजमाप लागतंच. तर बल मोजण्यासाठी जे स्टँडर्ड युनिट आंतरराष्ट्रीय स्तरावर वापरलं जातं ते आहे न्यूटन आणि ते एन या अक्षराने दाखवतात. ओके, तर बल म्हणजे काय हे आपल्याला कळलं. पण आता खरा इंटरेस्टिंग भाग येतो. ही अदृश्य शक्ती आपल्या जगात नक्की काय काय बदल घडवू शकते? चला, बलाची खरी ताकद त्याच्या परिणामांमधून पाहूया. बलाचा पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा परिणाम म्हणजे ते कोणत्याही स्थिर वस्तूला हलवू शकतं. जसं की शांत पडलेल्या फुटबॉलला किक मारल्यावर तो हलायला लागतो. दुसरं म्हणजे ते आधीच गतिमान असलेल्या वस्तूचा वेग बदलू शकतं. म्हणजे चालत्या सायकलला पॅडल मारून तिचा वेग वाढवता येतो किंवा ब्रेक लावून कमीही करता येतो. एवढंच नाही, तर ते वस्तूच्या गतीची दिशाही बदलू शकतं. विचार करा, बॅट्समनने मारलेला बॉल बॉलरच्या दिशेने येतो, पण बॅटचा जोर लागल्यावर त्याची दिशा पूर्णपणे बदलते.
आणि हो, बल वस्तूचा आकारसुद्धा बदलू शकतं. जसं की आपण स्पंज दाबतो किंवा रबर बँड ताणतो तेव्हा त्याचा आकार बदलतो. हे सगळे बलाचेच परिणाम आहेत. ठीक आहे, बलाचे परिणाम तर आपण पाहिलेत, पण ही बलं काम कशी करतात? त्यांच्या कामाच्या पद्धतीवरून त्यांचे दोन मुख्य प्रकार पडतात. पहिला आहे संपर्क बल, ज्याला काम करण्यासाठी प्रत्यक्ष स्पर्शाची गरज असते. याचं नावच सगळं सांगतंय. म्हणजे जेव्हा दोन वस्तू एकमेकांना प्रत्यक्ष स्पर्श करतात तेव्हाच हे बल काम करतं. पुस्तक उचलण्यासाठी हाताचा स्पर्श लागतो, दरवाजा ढकलण्यासाठी संपर्क लागतो. स्पर्शाशिवाय ही बलं अस्तित्वातच येऊ शकत नाहीत. याचं सगळ्यात सोपं आणि आपल्या ओळखीचं उदाहरण म्हणजे आपलं स्नायूबल. आपण किंवा प्राणी आपल्या स्नायूंच्या ताकदीने वस्तू उचलतो, ढकलतो किंवा ओढतो. जसं हे बैल नांगर ओढण्यासाठी त्यांच्या स्नायूबलाचा वापर करत आहेत. आणि दुसरं महत्त्वाचं संपर्क बल म्हणजे घर्षण बल. हे बल आहे ना, नेहमी गतीच्या विरोधात काम करतं. जमिनीवर घरंगळत जाणारा चेंडू थोड्या वेळाने का थांबतो? तर याच घर्षण बलामुळे. जेव्हा दोन पृष्ठभाग एकमेकांवर घासले जातात तेव्हा हे बल तयार होतं. चला आता एका वेगळ्याच आणि जराशा रहस्यमयी जगात जाऊया, अशा बलांच्या जगात ज्यांना काम करण्यासाठी स्पर्शाची गरजच नसते. हे आहे असंपर्क बलांचं जग. संपर्क बलाच्या अगदी उलट. या बलांना एकमेकांना चिकटून किंवा स्पर्श करून काम करण्याची काहीही गरज नसते. ती एका अदृश्य क्षेत्रातून काम करतात, ज्याला फील्ड म्हणतात. चला याची काही उत्तम उदाहरणं पाहूया. याचं सगळ्यात बेस्ट उदाहरण म्हणजे चुंबकीय बल. चुंबक पाहिलंय ना, तो लोखंडाला लांबूनच खेचतो, त्यासाठी त्याला लोखंडाला स्पर्श करायची गरज नसते. हे बल खेचणारही असू शकतं आणि दूर ढकलणारही असू शकतं. पुढचं आहे स्थिर विद्युत बल. हे थोडं गमतीशीर आहे. कधी शाळेत तो प्रयोग केलाय का, कंगव्याने केस विंचरून कागदाचे कपटे उचलण्याचा? ते नेमकं याच बलामुळे होतं. एक चार्ज झालेली वस्तू दुसऱ्या वस्तूला दुरूनच आकर्षित करते. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं असंपर्क बल, गुरुत्वाकर्षण. न्यूटनच्या डोक्यात पडलेलं ते सफरचंद आठवत आहे? ते खालीच का पडलं? कारण आपली पृथ्वी त्याला खेचत होती. हेच ते गुरुत्वाकर्षण बल. ज्या कोणत्याही वस्तूला वस्तुमान आहे त्या दोन वस्तूंमध्ये हे आकर्षणाचं बल असतंच आणि याचमुळे ग्रह सूर्याभोवती फिरतात. तर आज आपण बलाचे वेगवेगळे प्रकार पाहिले. पण जाता जाता एक विचार करा. आपण पाहिलेल्या या सर्व बलांपैकी अशी कोणती एक अदृश्य शक्ती आहे जी आत्ता या क्षणी आपल्या सगळ्यांवर काम करते आणि फक्त आपल्यालाच नाही तर या पृथ्वीवरच्या प्रत्येक गोष्टीला एकत्र धरून ठेवत आहे? यावर नक्की विचार करा.